नमस्कार, मी Adv Shankar Wankhede. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून जवळपास 7, 8, 10 वर्षापासून मी 7 वर्षापासून 8 वर्षापासून 100% यूट्यूब पाहतो आणि खास करून यूट्यूब जे चालवता ज्यांना वाटतं असं की बाकीच्या लोकांना कसं काय यूट्यूबमध्ये पैसे येत आहे, आपल्याला काय येत नाही आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कधी यूट्यूबमध्ये असेल तर ती आहे सेटिंग. जोपर्यंत तुम्ही सेटिंग शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला यूट्यूबवर लाईक, सबस्क्रायबर आणि जे बाकीच्या गोष्टी त्या होतच नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही पहिले जेव्हा एखादा व्हिडिओ बनवता तर व्हिडिओ बनवताना त्याची काय काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं थंबनेल कसं बनवायचं, म्हणजे एक बॅनर बनावं लागतं. जो तुम्हाला जे काही सांगायचं आहे, समजा आता मी सांगू लागलेलो आहे की मला तुम्हाला हे सांगायचं आहे की बा आता तेव्हा तुम्हाला यूट्यूबवर काम करायचं आहे. काम करताना सगळ्यात पहिले सेटिंग शिकायची. सेटिंग शिकताना सेटिंगमध्ये काय काय असतं, तर थंबनेल कसं बनवायचं, कसं आपलं ग्रो कसा होऊन जाईल आणि आपण कशा प्रकारचं त्यातून दोन पैसे कमवू शकतो, ती सिस्टम कशी आहे, ती सेटिंग कशी आहे, कसे 1000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होईल, कसे 4000 टाईम जो आपला आहे तो कसा कंप्लीट होईल, म्हणजे 4000 मिनटं, मग या सगळ्या गोष्टी कसं करता येऊ शकता. तर त्यासाठी यूट्यूबनं मोठ्या प्रमाणात जे आहे यूट्यूबवर चालवणार.